आणि आता बातमी छत्रपती संभाजीनगरातनं. महानगरपालिका निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या आणि पक्षविरोधात काम करणाऱ्या एकूण 22 लोकांची भाजपनंही हकालपट्टी केली आहे. संभाजीनगरात देखील पक्षाकडनं कारवाई केली जात असल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे शिवसेनेकडनं कारवाई होत असताना दुसरीकडे भाजपनं देखील अशीच कारवाई केल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख सध्या संपर्कात आहेत. मोहसिन, 22 जणांवर कारवाई करण्यात आली आहे.
नक्कीच आपण बघतोय की छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली होती. तब्बल 120 लोकांनी बंडखोरी केली होती. त्यातले 80 जण हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होते. त्यातील बऱ्याच लोकांना भाजपकडून पुन्हा एकदा घरवापसी करण्यात आली होती. मात्र अनेक लोकांनी अजूनही भाजप पक्षात किंवा जी बंडखोरी केली होती ती माघार घेतली नव्हती आणि त्यामुळे अखेर आता पक्षाने या सगळ्या 22 लोकांवर काही कारवाई केलेली आहे.
नक्कीच, त्यामुळे कारवाई केली जाते पक्षाकडनं आणि 22 जणांवर ही कारवाई पक्षाकडनं केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. बंडखोरांवर कारवाई होताना आता पाहायला मिळेल.